संतनगरी शेगाव येथे 2008 मध्ये तत्कालीन सरकारने मोकळा श्वास घेता यावा या दृष्टिकोनातून 400 कोटी रुपयांचा विकास आराखडा शेगावकरिता मंजूर केला. जसे जसे नवीन सत्ताधारी येत गेले तसा तसा हा विकास आराखडा वाढत गेला आणि शेवटी 1500 कोटी रुपयांचा हा विकास आराखडा अद्यापही अपूर्णच आहे. या विकास आराखड्यामध्ये भरपूर भ्रष्टाचार झाला असल्याचा अनेक राजकीय नेत्यांनी, अधिकाऱ्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी आरोप सुद्धा केले, परंतु त्याचं पुढे काहीही झालं नाही. शेवटी पळसाच्या तीन पानासारखीच ती चौकशी सुद्धा झाली किंवा नाही त्याची विचारपूस सुद्धा करण्यात आली नाही. अनेकांनी दमदाटी आणि स्वतःच्या ओळखीचा फायदा घेत विकास आराखड्यामध्ये नफा कमावून घेतला, मग तो आर्थिक स्वरूपाचा असो की जागेच्या स्वरूपाचा असो. शेवटी न्यायालयाने हस्तक्षेप करीत कोणताही मार्ग हा 18 फुटापेक्षा कमी होणार नाही असं सुद्धा ठरविण्यात आलं. या सर्व बाबींवर लक्ष ठेवण्याकरिता न्यायालयाने न्यायालय मित्र फिरदोस मिर्झा यांची नियुक्ती सुद्धा केली. शासनाचा इतका मोठा पैसा खर्च करून देखील शेगावमधील अनेक मार्ग 10 ते 11 फुटाच्या पेक्षा मोठे नाहीत. शिवाय या मार्गांवर अतिक्रमणे सुद्धा झालेली दिसून येतात. यातलाच एक प्रमुख मार्ग म्हटला म्हणजे मिरवणुकीचा मार्ग आहे. शीतला माता मंदिर ते स्वामी विवेकानंद चौकापर्यंत याच मार्गाने गणेशोत्सव, नवरात्र उत्सवाची शोभायात्रा निघते. याच मार्गावर मुस्लिम धर्मियांची एक मस्जिद सुद्धा आहे. या मार्गावरील अतिक्रमणामुळे हा मार्ग संकुचित झालेला आहे. याचा अर्थ येथे भ्रष्टाचार झाला असावा असे म्हणणे वावगे होणार नाही. तोच मार्ग अतिसंवेदनशील म्हणून गणला जातो. मिरवणुकीच्या वेळी या मार्गावर जवळपास 45 मिनिटं गणेश मिरवणूक आणि नवरात्रीची मिरवणूक व छत्रपती शिवरायांची मिरवणूक थांबविल्या जाते, कारण त्या वेळेमध्ये येथे मुस्लिम धर्मियांची प्रार्थना होत असते. कायदा असे म्हणतो की एका धर्माच्या पूजा अर्चना करताना दुसऱ्या धर्माची शोभायात्रा थांबविता येत नाही. मागील 8 वर्षांपासून शासनाचे मोठे मोठे अधिकारी, तहसीलदार, नगर परिषदेचे अधिकारी, पोलीस प्रशासनाचे अधिकारी, अनेक राजनैतिक लोक मिरवणुकीच्या वेळेस या मार्गावरती उभे असतात. 4 ते 5 तास उभे राहून देखील या अधिकाऱ्यांचे हे लक्षात का येत नाही की या मार्गावर अतिक्रमण झालेलं आहे? परंतु ते म्हणतात तो शासकीय अधिकारी काय जो जनहिताचा विचार करेल, असाच प्रकार या मार्गावरती सुद्धा दिसून येतो. अनेक मंडळे आणि मंडळाच्या अध्यक्षांचे असे म्हणणे समोर येत आहे की हा मार्ग 18 फुटांपेक्षा कमी कसा झाला, याशिवाय या मार्गावर अतिक्रमण झालेलं असताना सुद्धा हे अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना का दिसत नाही, हा मूळ प्रश्न अजूनही येथे उभा दिसतो. महेंद्र मिश्रा.
शांतता कमिटी मीटिंगमध्ये गणेश उत्सव व दुर्गा उत्सव या विषयावर सर्व मीटिंगमध्ये सर्व वेळे आश्वासन दिली जातात की आम्ही रस्ता मोकळा करू, विसर्जन स्थल बनवून देऊ, अतिक्रमण काढू, परंतु असं काही झालेलं दिसत नाही. विसर्जन स्थल गणेश उत्सवाच्या वेळेला झालेले नाही.
आजही दुर्गा उत्सव विसर्जन मिरवणूक निघणार आहे आणि दुसरी मिरवणूक 26 तारखेला निघणार आहे. आजपर्यंत त्या मार्गावरील काही ठिकाणी अतिक्रमण आहे, काही ठिकाणी तुम्हाला ब्रेकर पण तिथं कायम आहेत. इतकं सोडा, नगर परिषदच्या 10 हातावर दूरच रस्ता उंच झालेला आहे, बुटके वदरे आलेले आहेत, जाताना भाविक भक्तांच्या गाड्या पटकल्या जातात, तरी त्या ठिकाणी नगर परिषदेने काही केलेलं नाही. माझी प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी विसर्जनापूर्वी हे सर्व चालू करावे, कार्य करावे.
Vidarbha news, Shegaon.